शांताराम काका.
का हो बेले का जबऱ्या?
शांताराम काका, बैलाले कायले धूर आलाय? कुठं चालला म्हणलं बैल घेऊन?
अबे लेका जबऱ्या, बैल बाजारामध्ये बैल विकायला चाललो आहे म्हटलं.
काहून का शांताराम काका, बैल कोण विकू राहिलाय तू? हा, एवढे चांगले बैल आहे, चांगले कामाकाजाचे बैल आहे ना, काय विकू राहिला म्हणलं तू बैल?
अबे लेका जबऱ्या, सध्या काही काम आहे नाही. आता म्हणलं हे बैलजोडी विकून टाकतो न मग म्हणलं चांगली म्हणलं एक नंबर बैलजोडी म्हणलं गोरेच घेऊन घेईन. हा, चांगली जवान जुवान.
हेच तर चांगले बैल आहे का एक नंबर? हा, जवानच तर बैल आहे का, म्हातारे झाले आहे का? बिनफालतू म्हणलं विकू राहिलाय तू, राहू दे ना.
अबे लेका जबऱ्या, आता सोयाबीन सोंगणे येते बिनफालतू म्हणलं आता या जोडीकडेच पाहा लागन ना. हा, याच्याच मागं राहा लागन म्हणलं बैलाच्या. त्याच्यापेक्षा म्हणलं हे जो बैलजोडी म्हणलं विकून टाकतो, मग म्हणलं दुसरी नवीन घेऊन घेतो म्हणलं, जेव्हा कामं येईन म्हणलं तेव्हा वावरातले.
ठीक आहे बा, कर म्हणलं तू या मतानं.
चालतं का रे जबऱ्या, बैल बाजारात चालतं काय? हा? येऊन जाऊ म्हणलं बैलजोडी विकून, चालतं काय?
ठीक आहे ना, चाल मग आता मला काही कोणते काम आहे नाही, चल चल.
कुठं निवरायला आहे का शांताराम भाऊ बैलजोडी?
येतो म्हणलं सरपंच साहेब बैल बाजारामधून, हे बैलजोडी विकायला चाललो आहे.
काहून का शांताराम भाऊ एवढी चांगली बैलजोडी काहून विकू राहिलाय तू? राहू दे ना का, राहू दे ना, मग अशा बैलजोड्या भेटत नाही ना, राहू दे ना.
सरपंच साहेब आता याच्यापेक्षा म्हणलं चांगल्या बैलजोड्या येते बैल बाजारामध्ये, हे विकून टाकतो, मग एखादी महिन्यात म्हणलं दुसरी नवीन घेऊन घेईन चांगलीवाली बैलजोडी.
किती रुपये किंमत ठेवली आहे का शांताराम भाऊ बैलजोडीची?
तुला पाहिजे का म्हणलं देवलाल भाऊ? तुला जर पाहिजे असन तर कमी करतो म्हणलं दहा हजार रुपये. सांग तुला पाहिजे काय?
शांताराम भाऊ पहिलं सांगतो बाबा बैलजोडीची किंमत किती ठेवली तर त्याच्यानंतर पाहू म्हणलं सौदा होते का नाही होता आपला. किंमत सांग पहिलं बैलजोडीची.
देवलाल भाऊ, आपल्या बैलजोडीची किंमत आपण ना सत्तर हजार रुपये ठेवली आहे. तुला जर पाहिजे असन तर तू यासाठी म्हणलं पाच दहा हजार रुपये कमी करून टाकू. सांग लवकर पाहिजे काय?
हो सरपंच साहेब, घेऊन घेऊ का बैलजोडी? देवलाल भाऊ आता मी का सांगू म्हणलं, तुला जर बैलजोडी पसंत आली असेल म्हणलं शांताराम भाऊची तर घेऊन घे, बैलजोडी चांगली दिसू राहिली आहे, घेऊन घे घेऊन घे. अशी ते बैलजोडी भेटत नाही म्हणलं. मग
मी काम तो शांताराम भाऊ, अं, बैलजोडी तर मला पसंत आहे, हा मी घेतो बी, पण अं, पैसे म्हणलं अर्धे आता देतो, अर्धे म्हणलं सोयाबीन निघाल्यावर देईन, चालन का? अरे बा देवलाल भाऊ, आता अर्धे पैसे ना मग सोयाबीन निघाल्यावर अर्धे पैसे, तसं नाही जमत. तुला पाहिजे असं तर नगद पैसे दे ना बैलजोडी घेऊन घे.
अगं आता शांताराम भाऊ मी का गाव सोडून चाललो आहे बाबा, एकाच गावात राहतो ना आपण दोघं जण. हा अर्धे पैसे म्हणलं तीस हजार रुपये आता देऊन देतो आणि तीस हजार रुपये जे राहिले आहे म्हणलं ते सोयाबीनवर देतो निघाल्यावर.
ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, आता तुला माईवाली जोडी घ्यायचीच आहे म्हणलं बैलाची, तर तू एक काम कर, पन्नास हजार रुपये देऊन दे म्हणलं आता, ना दहा हजार रुपये बाकी राहू दे म्हणलं, ते देत बसजो म्हणलं सोयाबीनवर, चालन का असं?
शांताराम भाऊ मायापाशी म्हणलं तेवढे पैसे नाही आता, आता म्हणलं माझ्या घरी म्हणलं तीस हजार रुपये आहे, तीस हजार घेऊन घे, बाकीचे म्हणलं अर्धे जे काही राहिले म्हणलं तीस हजार रुपये ते म्हणलं सोयाबीनवर देईन. आता पन्नास हजाराचा म्हणलं इंतजाम करून करू मी आता.
पाय बा देवलाल भाऊ तुला काय पटते तर पन्नास हजार रुपये असून तुझ्या पैसे आता नगदमध्ये तर देऊन दे, नाही तर म्हणलं चाललो म्हणलं बैल बाजारामध्ये बैल जोडी घेऊन. सरपंच साहेब एखादी महिन्यासाठी म्हणलं वीस हजार रुपये भेटन का? अं, सोयाबीन निघाल्यावर देऊन देतो म्हणलं तुमचे वीस हजार रुपये आहे का?
अगा देवलाल भाऊ मी नसतं म्हणलं त्या व्यापाऱ्यापासून म्हणलं ते पन्नास हजार रुपये आणले काल, न तुला कुठचे म्हणलं वीस हजार रुपये देऊ? हा ह्या तुळशीराम भाऊ पैसे असन तर मागून घे भाऊ वीस हजार रुपये, मायापाशी राहिले असते दिले असते भाऊ तुले.
का तुळशीराम भाऊ आहे का म्हणलं वीस हजार रुपये हा एखादी महिन्यासाठी असं तर द्या ना का? अं, गावातल्या माणसाचं काम नाही भागवत का तुम्ही? द्या ना वीस हजार रुपये असन तर. का देवलाल भाऊ इथं म्हणलं वीस हजाराची गोष्ट सोड, इथं म्हणलं दहा रुपये नाही खिशात, ते सगळं म्हणलं व्यापाऱ्यापासून ते बी बियाणं आणलं, कापसाचं बियाणं ते सोयाबीनचं बियाणं तेच म्हणलं कर्ज आहे, तेच तर मला आता सोयाबीन निघाल्यावर कापूस निघाल्यावर त्याचे पैसे देऊन द्यायला लागेल भावा, आता माझ्यापाशी म्हणलं पैसेच नाही. बरेच माणसं आहे बा गावात राहून गावातल्या माणसाचं काम नाही भागवत तर माणसं होय काय? मग ठीक आहे बा नाही देत तर नको देऊ. नाही म्हणते बा शांताराम भाऊ सरपंच साहेबापाशी आहे नाही म्हणते वीस हजार रुपये ना, तुळशीराम भाऊपाशी नाही म्हणते वीस हजार, मग कसं करता आता? ठीक आहे बा आता नाही देत तर नको देऊ म्हणलं बैलजोडी. देवलाल भाऊ दिले असती म्हणलं बैलजोडी उधार, पण कसं आहे म्हणलं मला अर्जंट आहे म्हणलं पैशाचं काम, तो व्यापारी म्हणलं त्याच्यापासून मी बी बियाणं आणलाय, तो म्हणलं आठ दिवसापासून माया मागं लागलाय, शांताराम भाऊ पैसे केव्हा भेटन, शांताराम भाऊ पैसे केव्हा भेटन, आता नेतो म्हणलं बैलजोडी विकून टाकतो आणि त्याच्या तोंडावर मारतो म्हणलं पैसे, आपल्याला ठसन नाही जमत.
ठीक आहे बा शांताराम भाऊ नाही देत तर नको देऊ, जा म्हणलं बैल बाजारामध्ये घेऊन जा बैलजोडी.
तर म्हणलं सरपंच साहेब बैल विकून हा.
ठीक आहे शांताराम भाऊ.
चाल रे जबरो. कुठं चालले हो भाऊ बैलजोडी घेऊन? हो बैल बाजारामध्ये चाललो म्हणलं बैल घेऊन, विकायचे आहे ते बैल.
किंमत किती आहे म्हणलं बैलजोडीची?
काही जास्त नाही हो, तुम्हाला घ्यायची आहे का म्हणलं आपली बैलजोडी? हा सांगा लवकर तर किंमत सांगतो बुवा तुम्हाला.
हो भाऊ बैलजोडी घ्यायची आहे म्हणूनच किंमत विचारली ना तुम्हाला, सांगा ना किंमत किती ठेवली आहे तुम्ही ना बैलजोडीची?
काही जास्त नाही हो भाऊ बैलजोडीची किंमत फक्त सत्तर हजार रुपये आहे.
सत्तर हजार रुपये? अं, काही कमी जास्त होईन का मला बैलजोडीमध्ये?
भाजीपाला होय का म्हणलं भाऊ तर कमी जास्त होणार आहे, बैलजोडी होय ना कमी जास्त कशी होईन म्हणलं?
हो भाऊ मी तसं नाही म्हणू राहिलो तुम्हाला, सत्तर हजार रुपये किंमत ठेवली आहे म्हणलं तुम्ही बैलजोडीची, तर सत्तरच हजार रुपये द्या लागेल का तुम्हाला, का काही कमी जास्त होईल म्हणलं त्याच्यात?
तर तुम्हाला जर घ्यायची असन तर एक दोन हजार रुपये कमी म्हणलं तुमच्यासाठी, आता जवळच्याच गावाचे होय म्हणलं तुम्ही घेता का सांगा?
ठीक आहे म्हणलं भाऊ, आता तुमची बैलजोडी मला एक नंबर दिसू राहिली आहे, जेवण बी आहे, अं, किती जाती आहे म्हणलं?
हो दाती वातीचं सोडून द्या ना हो, जवान बैल आहे ना, गोरे आहे ना, दातीचं काय विचारता तुम्ही, दाताची काही टेन्शन नाही.
तरी पण भाऊ किती जाती बैल आहे म्हणलं, हा? दाती सांगा.
हो भाऊ सहा दात वर्तन सहा दात खाली आहे म्हटलं, काही टेन्शन नाही, घ्या घ्या.
ठीक आहे भाऊ, लागली मला बैलजोडी साठ हजार रुपयात, देता का सांगा आताच आताच कॅशमध्ये पैसे, नगद पैसे आहे.
अहो काय गोष्ट करता हो, सत्तर हजार रुपयाच्या ठिकाणी तुम्ही साठ हजार रुपये देऊ राहिले आहे, एखादा मग दहा हजार रुपये कमी नाही रे भावा, तसं कसं जमन, एक दोन हजार रुपये कमी द्या. हा दहा हजार रुपये म्हणलं लय झाले ना ते.
अगा शांताराम काका काय लागला म्हणलं तू यायच्या मागं, डायरेक्ट म्हणलं बैल बाजारामध्ये चाल, इथं काय लागतं म्हणलं यायच्या सोबत, हे कमी न जास्त म्हणलं अशीच करणारे लोक आहे, चाल बैल बाजारामध्ये डायरेक्ट.
हो तुमचा ना मायावाला तगडा काही जमत नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणलं दहा हजार रुपये कमी केले आहे, एक दोन हजार रुपये कमी देता का सांगा लवकर.
म्हटलं भाऊ दहा हजार रुपये आताच कमी करता का तुम्ही, तर साठ हजार रुपये देऊ राहिले का बैलजोडी सांगा? आताच म्हणलं तुम्हाला साठ हजार रुपये मोजून देतो, खच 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 खच.
तर तुम्ही खच खच नका मोजून देऊ ना पटपट नका मोजून देऊ, आम्ही डायरेक्ट म्हणलं आमची बैलजोडी बैल बाजारामध्ये घेऊन जातो. चालेल जबरो, इथं टाइमपास झाला म्हणलं बिन फालतू, चल चल.
बरे इथंच लावून देतो म्हणलं आपली बैलजोडी, जागा चांगली आहे म्हणलं इथं सपा.
ठीक आहे ना शांताराम काका, राहू दे म्हणलं इथंच बैलजोडी, जागा चांगली आहे.
हो भाऊ हे कोणाची बैला जोडी म्हणलं? माहीच होय म्हणलं बैला जोडी भाऊ. ए भाऊ इथं नका लावू ना, इथं म्हणलं माईवाल्या बैला जोड्या आहे दोन. हा इथं म्हणलं आम्ही पहिलं जागा पाहून ठेवली आहे ना, तुम्ही म्हणलं इथं मस्त आहे ते इथं म्हणलं ते बैला जोड लावून राहिले, इथं नका लावू, समोर जा म्हणलं घेऊन.
अहो काकाजी तुमच्या बैला जोड्या कुठे इथं? तुम्हीच तर दिसू राहिले दोघं जण इथं, बैला जोड्या कुठे आहे म्हणलं तुमच्या? बैलच तर नाही तुमच्याकडे.
अरे टकलू भाऊ काय गोष्ट करतो, मागून बैला जोड्या येऊ राहिले आहे ना, आम्ही ना मग आणि इथं साफसूफ करून ठेवलाय बाबा आमच्या बैला जोड्या लावाले ना, तुम्ही मस्त इथं म्हणलं आई ती इथे बैला जोड लावून दिली आहे.
चला रे बा, चला समोर चला म्हणलं बैला जोडी, इथं काही ठेवू नका म्हणलं तुम्ही बैला जोडी. हा आमच्या बैल जोड्या लागणार आहे म्हणलं इथं. चला चला समोर चला.
बघा भाऊ पण राहू द्या ना आता जी तुमच्या बैला जोड्या आल्या तेव्हा घेऊन जाईन म्हणलं इथून बैल जोडी, राहू द्या ना म्हणलं तेव्हा पण तो. हो भाऊ त्या दिसून नाही राहिल्या का तुम्हाला मागून बैला जोड्या येऊ राहिल्या दोन? हा येऊच राहिल्या ना आता, घेऊन जा ना तुम्ही, मग कवा म्हणलं धांदल होईन ना इथं. ठीक आहे बा घेऊन जातो. चाल रे जबरू चाल म्हणलं समोर पाहा लागेल एखादी जागा, तिकडे भेटते का नाही भेटत तर जागा माहित नाही. चल चल समोर चाल.
शांताराम काका आपण चार पाच ठिकाणी गेलो पण आपल्याला जागा काही भेटली नाही. आता हे शेवटची जागा भेटली आहे का इथं बी म्हणलं कोणी टपकते का कोणी म्हणते माईवाली जागा वय बैल लावायची तर माहीत नाही.
आता काय होते काय नाही माहित नाही का इथं माहिती एवढा मोठा बैल बाजार भरला आहे, कुठंच जागा नाही बैल लावाले.
शांताराम काका एखादी जर इथं जर आला ना का माईवाली जागा वय बैल लावायची त्याला दाखवतो मग मी. माय भीन दिमागच खराब होऊन गेलाय म्हणलं फिरू फिरू आता.
अरे भाऊ शांताराम भाऊ काय आणलं म्हणलं, बैल घेऊन आला का?
अबे लेका शिवलाल दिसून नाही राहिला का तुले बैल जोडी घेऊन आलोय म्हणून बैल बाजारामध्ये विकाले? तुम्ही कुठं आले म्हणलं इकडं, तुम्ही कुठं घुमून आले?
शांताराम भाऊ कुठं घुमू राहिलाय म्हणजे? महाय भीन इकडं बैल घ्यायला आलो आहे म्हणलं आम्ही.
बैल घ्यायला आले म्हणलं तुम्ही कोणासाठी बे?
शांताराम भाऊ मीच घेऊन आलो म्हणलं स्वतःसाठी आता बैल जोडी. माय बीन ते म्हणलं बैल जोडी होती की नाही, ते म्हणलं ते काही चांगली होती नाही, ते विकली म्हणलं मागच. आता म्हणलं नवीन बैल जोडी घ्यायची आहे म्हणलं चांगली गोऱ्याची.
घेऊन घे ना शिवलाल, माईवाले बैल तर चांगले आहे, जवान चांगले गोरे, हा घेऊन घे ना, पाहिजे का?
शांताराम भाऊ बैल बाजारामध्ये मी बैल घ्यायला चालू आहे, सांग म्हणलं किंमत किती ठेवली तू या बैल जोडीची, सांग लवकर.
शिवलाल तू गावातला माणूस, सत्तर हजार रुपये किंमत ठेवली आहे म्हणलं बैल जोडीची, सांग पाहिजे का? तू यासाठी लागेल तर पाच सहा हजार रुपये कमी करून टाकू.
सत्तर हजार रुपये का का शांताराम भाऊ, लय झाली ना ते बैल जोडीची किंमत. हा देतं का म्हणलं पंचावन्न हजारात, सांग लवकर. हा ना अर्धे पैसे उधार ना अर्धे नगद.
माय बिन दाखवू का म्हणलं शिवलाल, माय बिन सत्तर हजाराची जोडी इथं म्हणलं पंचावन्न हजारात मागू राहिलाय, त्याच्याहून म्हणलं तू अर्धे उधार ना अर्धे नगद म्हणून राहिलाय. हा, बराच माणूस आले का हलकट बेसरम असा वागशील का बे?
शांताराम भाऊ पटत असेल तर ते शिवा नको देऊ म्हटलं. हा पटते का तुले तर ते पंचावन्न हजारात.
नाही पटत म्हणलं समोर जा त्या बैला जोड्या म्हणलं म्हाताऱ्या मुताऱ्या, हा त्या घेऊन घे, जा लवकर समोर.
ठीक आहे शांताराम भाऊ इथं म्हणलं हजार बैल जोडी आहे, तू याली एकटीच बैल जोडी थोडी आहे. चल रे बाबा.
माय बिन जपऱ्या भोकाचा लेकाचा शिवलाल म्हणते पंचावन्न हजार रुपये म्हणून राहिलाय, ते बी म्हणते पंचावन्न हजार देतो, त्याच्यातले अर्धे पैसे उधार ना अर्धे नगद. माय बी कुठचा आला लेकाचा बेकूब.
राम काका ह्या आपल्या गावचा जनावर होय हा? याला काही दिमाग आहे का पुरा? म्हणलं गदा आहे गदा.
चा गदा आहे लेकाचा शिवलाल तर माहित नाही ह्या धर्तीवर कायले जन्मला. माय बी असे लोक जन्मालाच नाही पाहिजे होते धर्तीवर. देव जेव्हा अक्कल देऊ राहिली होती लोकायले तेव्हा या झोपला असं मला वाटते, तर म्हणून त्याला अक्कल नाही काहीच.
हो शांताराम काका बिलकुल म्हणलं तुझी गोष्ट खरी आहे. जेव्हा देव अक्कल वाटू लावता का नाही लोकायले तेव्हा या लेकाचा सडीसाड झोपला असन, म्हणून या लेकाले काही अक्कल नाही आहे कवडीची.
बोला म्हटलं भाऊ. अरे भाऊ हे बैलाची जोडी तुमची होय ना? हो भाऊ हे बैला जोडी आमचीच होय. बोला ना. नाही म्हटलं भाऊ आम्ही म्हणलं तिकडे बैलजोडी घेऊन आलो होतो, पण दुरून म्हणलं आमचं लक्ष पडलं आहे तुमच्या बैलजोडीवर, म्हणून आलो म्हणलं इकडं. भाऊ या बंद्या बैल बाजारात आपल्या बैलजोडीसारखी बैलजोडी नाही. आता मी विकल्या नसती बैलजोडी, पण काय करता मला आता थोडंसं मला पैशाचं काम पडलं म्हणून आणून घेतली म्हणलं बैलजोडी विकाले. सांगा ना मग आता किंमत किती ठेवली म्हणलं बैलजोडीची? सत्तर हजार रुपये आहे म्हणलं भाऊ. सत्तर हजार. सत्तर हजार का हो? हा थोडीशी म्हणलं बैलजोडी म्हणलं म्हातारी दिसू राहिली आहे ना, कमी करा ना ते. सत्तर हजार रुपये लय झाले ना, सत्तर हजार नाही देता का म्हणलं पन्नास हजारात? काय गोष्ट करू राहिले भाऊ, भाजीपाल्याचा धंदा लावून बसलो आहे का म्हणलं मी इथं? बैल घेऊन आलो ना बा बैल बाजारात, हा बैल होईन ते कमी कशी होईन म्हणलं त्याच्यात.
अरे भाऊ मी नाही म्हणू राहिलो भाजीपाल्याचा धंदा होय म्हणून, पण सत्तर हजार रुपये तुम्ही सांगितले, पन्नास हजार मी सांगितले, तर एक काम करा ना, तुमचे जाऊ द्या सत्तर, मायवाले पन्नास जाऊ द्या, साठमध्ये लावून द्या.
नाही म्हटलं भाऊ सत्तर हजार रुपयाच्या एकही रुपया कमी नाही आहे. मला माहीत आहे तुम्ही काही बैल घ्यायला आले नाही, तुम्ही टाइमपाससाठी आले म्हटलं. जा म्हटलं समोर ना तिकडे बैल जोडी घ्या.
ठीक आहे बा भाऊ, तुम्हाला नाही पटत तर चल रे, चल लवकर.
बोला म्हटलं भाऊ.
बोलायला तर आलोच भाऊ. भाऊ हा बैल जोडीची किंमत किती ठेवली आहे?
सत्तर हजार रुपये आहे म्हटलं भाऊ, सत्तर हजार.
किती दाती आहे?
सहा दाती खाली आणि सहा दाती वर तर तुम्ही पाहून घ्या म्हणलं, बिलकुल जवान आहे म्हणलं, गोरी आहे गोरे.
गोरे तर आहेच हो, आणि जवान आहे बैल, आपल्याला पसंत बी आली तुमची बैलजोडी. तुम्ही सत्तर हजार रुपये म्हणून ना, द्या म्हणलं लवकर, आताच म्हणलं साठ हजार रुपयात. सांगा लागली काय?
तर नाही म्हणलं भाऊ साठ हजारात कशी जमन म्हणलं, एखादा पण दहा हजार रुपये कमी करून टाकले ना तुम्ही ना, हा साठ हजारात नाही भाऊ.
ठीक आहे म्हणलं भाऊ, जाऊ द्या म्हणलं तुमचे सत्तर जाऊ द्या आणि माझ्यावाले साठ जाऊ द्या, लावून द्या का म्हणलं पासष्ट हजारात.
नाही म्हटलं भाऊ साठ नाही ना पासष्ट नाही, सत्तर म्हणजे सत्तर.
ठीक आहे बा भाऊ, आता तुम्हाला नाही पोट राहिली म्हणलं पासष्ट हजार रुपये किंमत, तर चालतं बा समोर.
चला म्हणलं भाऊ नाही पटत म्हणलं आम्हाला, चला समोर चला.
कसं काय शांताराम काका, जो येते तो मायबीन आपल्या किमतीमध्ये बसतच नाही सत्तर हजार रुपयात, कसं मग आता?
कायचं कसं, चाल म्हणलं आता बैल जोडी घेऊन घरी. आता इथं थांबून काही फायदा आहे का? जो नाही तो येते त्यांच्या मायबीन पन्नास हजारात मागते, पंचावन्न हजारात मागते, साठ हजारात मागते. मग तिच्यापेक्षा त्या बिचारा आपल्या गावच्या देवलाल भाऊले दिली ते कामाची.
तेच तर म्हणलं मी शांताराम काका, येले दुसऱ्याला देण्यापेक्षा साठ हजार रुपयात आपल्या गावच्या त्या देवलाल काकाला देऊन देऊन साठ हजार रुपयात त्या बैलजोडी. हा एक महिना राहीन तर राहीन पैसे उधार.
दे म्हणलं देवलाल भाऊले देऊन देऊ, एक महिना ठेवून तर ठेवून म्हणलं तो पैसे उधार.
चलाचं का आता? चल मग आता घरी, काय करते इथं बैल बाजारामध्ये, चल चल.
ठीक आहे म्हणलं जबरू, आता चल काय इथं थांबतो, चल लवकर.